श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत. प्रकरण पहिले. समर्थ सद्गुरू समाधिस्थान क्षेत्र गोंदवले येथील दिव्य अनुभव. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. आजपर्यंत दिव्य अनुभव हृदयाच्या गुफेमध्येच पडून होते. त्यांना बाहेर कधी काढावेसे वाटतच नव्हते, कारण अनुभव ऐकणाराही अत्यंत भाविक असला पाहिजे, नाहीतर त्या अनुभवावर चिकित्सा होऊन ऐकणाऱ्याकडून अपराध होऊ होऊ लागतात. त्याबरोबर सांगणाऱ्याला सुद्धा दोष लागू शकतो. कदाचित पुन्हा ते दिव्य अनुभव येणे बंदही होऊ शकते. यासाठीच समर्थ रामदास स्वामींची सर्व भाविक भक्तांना अनुभव न सांगण्याबद्दल आज्ञा आहे. जोपर्यंत सद्गुरूंकडून आज्ञा किंवा प्रेरणा होत नाही तोपर्यंत पारमार्थिक दिव्य अनुभवांची वाच्यता करू नये. अनेक भक्तमंडळींची माझ्या मुखातून अनुभव श्रवण करण्याची इच्छा होती व ती मंडळी वारंवार मला विनंती करतात, परंतु वर सांगितल्याप्रमाणे सद्गुरुनाथांची आज्ञा अथवा प्रेरणा झाली नव्हती. त्याचप्रमाणे अनुभव सांगण्यापेक्षा अनुभव अनुभवण्यामध्ये खरा आनंद आहे ही माझी वैयक्तिक वृत्ती असल्यामुळे आजपर्यंत अनुभव सांगण्याचे मनाला बरे वाटले नाही. परंतु आता सद्गुरुनाथांच्या आज्ञेप्रमाणे दिव्य अनुभव वैखरीने सांगण्याऐवजी लेखणीने सांगण्यास सुरुवात केली आहे. ज्यावेळी लहर येते त्यावेळेसच लिहिण्यास बसत असतो. जेव्हा सद्गुरुनाथांची इच्छा असते तेव्हाच मला लहर येते. सर्व भक्तमंडळीस एक गोष्ट सांगावीशी वाटते, आपली साधना अनुभवावर अवलंबून न ठेवता सद्गुरूंची आज्ञा म्हणून चिकाटीने चालू ठेवावी. साधना म्हणजेच नामस्मरण. कोणत्याही कारणाने कधीच सोडू नये. त्याचप्रमाणे एकदा सद्गुरूंना शरण गेल्यावर त्यांच्याबद्दल कधीही मनात विकल्प आणू नयेत. सद्गुरू प्रत्यक्ष पूर्णब्रह्म श्रीरामप्रभूच आहेत असा विश्वास ठेवून त्यांच्याशी वागावे.
आपले सद्गुरू दुसऱ्या संतांपेक्षा अथवा संप्रदायातल्या महापुरुषांपेक्षा कमी दर्जाचे आहेत असे कधीच समजू नये. अन्यथा आपण करीत असलेल्या सर्व साधनेवर पाणी पडून पदरात काहीच पडत नाही आणि यासारखा दुसरा गुरुद्रोह नाही. त्याप्रमाणे परमार्थात आणि एक गोष्ट सांभाळणे जरुरीचे आहे. इतर संतांची अथवा कोण्याही व्यक्तीची निंदा करू नये. आपले अंतरंग नेहमी नामस्मरणरूपी कुंचाने स्वच्छ करावे, म्हणजे साधकाला आपोआप अनुभव येऊ लागतात. अनुभव येण्यासाठी आपले हृदयपात्र शुद्ध सुवर्णाचे केले पाहिजे, म्हणजे अत्यंत शुद्ध केले पाहिजे. ते नामस्मरणाने शुद्ध होऊ शकते. आता आपण दिव्य अनुभवांकडे वळू. एक. गोंदवल्याच्या पंचक्रोशीतले हिंगणे गावी माझे बालपण गेले. माझे वय अंदाजे सहा सात वर्षांचे असेल. तेव्हा आम्ही अधूनमधून आई, वडील, बहीण, भाऊ सर्वजण गोंदवलेस येत असो. श्रींच्या कृपेने आध्यात्मिक अनुभूती मला लहानपणापासूनच येऊ लागली आहे आणि अनुभवांची स्मृतीही अगदी जिवंत आहे. लहानपणी आमची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. एकदा आम्ही सर्वजण श्रींच्या दर्शनासाठी समाधी मंदिर गोंदवले येथे आलो होतो. सद्गुरूंचे म्हणजे समाधीचे दर्शन घेऊन समाधीला प्रदक्षिणा घालून पुन्हा पुन्हा पायऱ्यांवरून उतरून समाधीसमोर असलेल्या दरवाजाच्या उंबरठ्यावर डोके ठेवून नमस्कार करीत असे. तिसऱ्या चौथ्या प्रदक्षिणेच्या वेळेस एक अधु अद्भुत चमत्कार झाला. तेथे उंबरठ्यावर एका भक्ताने तीन चार पेढे आणि नारळ ठेवला होता. पेढ्यांकडे पाहून आनंद झाला आणि उचलून मी तोंडात टाकणार एवढ्यात ठेवणाऱ्याने मला डोक्यात टप्पल मारून बाजूला उभे केले. मला थोडे रडू आले आणि ते गृहस्थ निघून गेले. नंतर पुन्हा मी प्रदक्षिणेस सुरुवात केली आणि नेहमीप्रमाणे डोके त्या उंबरठ्यावर ठेवले तर काय चमत्कार चमत्कार झाला. मा समाधी मंदिरातूनच आवाज आला, बाळ श्रीराम उठ, इकडे बघ.
त्याप्रमाणे मी समोर पाहिले तर एक जाडजूड व्यक्ती, अंगामध्ये कफनी, डोक्याला गणेश टोपी, कपाळाला उभे मोठे गंध लावलेले असे दिसले. त्यांनी मला लांब हाताने आत ओढून घेतले. थोड्या वेळापूर्वी रडत असताना आलेले पाणी अजून थोडे डोळ्यात होते. ते पाणी श्रींनी आपल्या हातांनी पुसले आणि म्हणाले, बाळ, पेढा मिळाला नाही म्हणून रडतोस काय? मी तुला आणखीन मोठा मोठा पेढा देतो. असे म्हणून त्यांनी कफनीच्या खिशातून काढून पेढा माझ्या तोंडात घातला आणि श्री म्हणाले, श्रीराम जय राम जय जय राम म्हणत जा, म्हणजे आणखीन तुला गोड गोड पेढा देईन. असे म्हणून ते अदृश्य झाले. त्यानंतर सभामंडपातच उतरलेल्या ठिकाणी जाऊन बसलो. तेव्हापासून श्रींच्या पाहिलेल्या दिव्य छबीच्या दर्शनाची ओढ वारंवार लागत राहिली. दोन. या प्रसंगानंतर मौंज झाल्यावर साधारण एखाद्या वर्षात आम्ही पुन्हा गोंदवल्यास आलो. तेव्हा श्रींचा अनुग्रह घ्यावयाचा आहे असे वडिलांनी मला सांगितले. तेव्हा मी त्यांना विचारले, अनुग्रह म्हणजे काय? तेव्हा ते म्हणाले, श्रींच्याकडून श्रीराम जयराम जय जय राम हा मंत्र आपल्या कानात ऐकवून घ्यायचा. तेव्हा मी त्यांना म्हणालो, मागच्या वेळी आपण आलो होतो तेव्हाच मला श्रींनी मंत्र सांगितला आहे. तेव्हा वडील हसले आणि माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून म्हणाले, वेड्या, तुला मंत्र मिळाला नाही, चल आपण समाधी मंदिरात चलू. आम्ही नारळ, माळ, खडीसाखर घेऊन समाधीजवळ गेलो. तेव्हा बहुतेक अण्णा पुजारी होते. ते माझ्या मोठ्या बहिणीचे सासरे होते. त्यांनी यथाविधी मजकडून श्रींच्या पादुकांचे पूजन करून घेतले आणि पादुकांच्यावर मस्तक ठेवण्यास सांगितले आणि डोक्यावर कफनी टाकून ते पुजारी माझ्या कानामध्ये मंत्र सांगू लागले. तेव्हा मी त्यांना म्हणालो की वडिलांनी सांगितले की श्रींच्याकडून मंत्र ऐकायचा असतो. तेव्हा पुजारी म्हणाले, तेच सांगतात, मी सांगत नाही. एवढे म्हणून त्यांनी पुन्हा माझ्या डोक्यावर श्रींची कफनी टाकली आणि मला त्या पादुकांमधून स्पष्ट त्रयोदशाक्षरी श्रीराम जयराम जय जय राम हा मंत्र ऐकू आला. परंतु हे रहस्य कोणालाच कळले नाही. आजपर्यंत हे रहस्य सद्गुरू शिष्यामध्येच होते.
तीन. मौंज मौंज आणि अशा प्रकारे अनुग्रह झाल्यानंतर अनुग्रहित मंत्रजप नियमाने चालत असे. श्रींच्या पुण्यतिथी उत्सवात सोहळ्याची लंगोटी घालून पंक्तीमध्ये मी पाणी वाढत असे. बरीच समवयाची मुलं मला पाहून हसत असत. पंक्तीतली मुले बसल्या बसल्या हळूच वाकून मागच्या बाजूने लंगोटी ओढत असत. तेव्हा मी सुद्धा माझ्या हातातल्या जगातले पाणी त्यांच्या अंगावर ओतीत असे. हे प्रकरण वाढले म्हणजे दुसरी सोहळ्यातली मंडळी मला उचलून दुसऱ्या पंक्तीमध्ये नेऊन सोडीत. काही मंडळी खूप कौतुक करीत आणि अधूनमधून पाठीवर हात फिरवीत असत. तेव्हा मला खूप जोर येत असे आणि चार चार पंक्तींमध्ये पाणी वाढत असे. मधून मधून वडिलांनी शिकवलेले श्लोक म्हणत असे. एकदा पंक्ती वाढता वाढता खूप वेळ झाला. सकाळपासून काही खाल्ले नव्हते. जगातले म्हणजे पाण्याच्या भांड्यातले पाणी संपले की पुन्हा नळावर पाणी भरण्यास गेलो असता तेथे काय झाले, गेल्या वर्षी जी श्रींची छबी पाहिली तीच पुन्हा नळावर उभी. हीच ती आपली अनुग्रह देणारी माऊली. हे पाहताच त्यांना साष्टांग नमस्कार करून कमरेला मिठी मारली. तेव्हा त्यांनी डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, बाळ आता प्रसादास बैस. आणि ते पुन्हा अदृश्य झाले. श्रींचे आणि माझे आप आपसातले हे प्रेम कोणालाच माहीत नव्हते आणि हे कोणाला सांगावे असे कधी वाटलेच नाही. पूर्वजन्मी श्रींचा मी कोणीतरी खास भक्त असणार हे मात्र आतून नेहमी वाटत असे. वर्तमान स्थितीमध्ये वेगळेपण बरे वाटत नाही, तरीसुद्धा श्रींच्या कृपेने अशी काही कला गवसली आहे, वेगळे न राहता वेगळे राहून सेवेचा आनंद उपभोगता येतो. ही कला सद्गुरूंच्या कृपेने त्यांनी दिलेल्या दिव्यमंत्राचा अखंड जप केल्यास साध्य होते. चार. एकदा नेहमीप्रमाणे श्रींच्या उत्सवासाठी आम्ही बहीण भावंडे हिंगण्याहून गोंदवल्यास पायी निघालो. तेव्हा गोंदवल्याकडे जाणाऱ्या मोटारी कमी होत्या. दुसरी गोष्ट, घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्याने भाडे खर्च करून जाणे अशक्य होते. पायी जाण्यास आम्हा सर्वांना खूपच आनंद वाटत असे. परमार्थात लागणारी तितिक्षावृत्ती म्हणजे कोणत्याही परिस्थितीला आनंदाने तोंड देणे लहानपणापासूनच होती.
तहान, भूक, कष्ट करणे वगैरे गोष्टींची आम्हा सर्वांना चांगलीच सवय होती. या गरीब परिस्थितीचा भविष्यात साधना काळामध्ये चांगलाच फायदा झाला. साधनेच्या रणभूमीवरून शत्रूंना पाठ दाखवून पळण्याचा प्रसंग कधीच आला नाही. हीच माझ्या सद्गुरुनाथांची महान कृपा आहे. हिंगण्याहून गोंदवल्यास आम्ही नाचत बागडत श्रीरामाचे नामस्मरण करत करत केव्हाच पोहोचून जात असू. असाच प्रवास चालू असताना म्हणजे हिंगणे सोडून चार पाच किलोमीटर चालून आल्यावर एक सर्वांच्या जीवावरचा प्रसंग आला. काही नेवाती लोक म्हणजे मुलांना पळवून नेवा नेणाऱ्या जमातीतले दहा बारा मंडळी आमच्याकडे येत असलेली दिसली. त्यामुळे आमची सर्वांची पळापळ सुरू झाली. मी मोठ्याने श्रीराम जयराम जय जय राम म्हणण्यास सुरुवात केली. त्यावेळी माझ्या अंगात अचानक विलक्षण सामर्थ्य प्रगट झाले आणि मी त्यांच्यासमोर म्हणजे त्या नेवाती लोकांसमोर छाती काढून उभा राहिलो. माझ्याकडे पाहून त्या लोकांना काय वाटले कोण जाणे, ती मंडळी घाबरून विरुद्ध दिशेला पळून गेली. एवढ्यात सद्गुरुनाथांची स्वारी समोर उभी. त्यांना पाहून मला खूपच आनंद झाला आणि लगेच त्यांना दंडवत करून समोर उभा राहिलो. तेव्हा ते म्हणाले, बाळ, असेच नामस्मरण करत जा, मी तुझ्या जवळच आहे. असे म्हणून ते अंतर्धान पावले. माझी भावंडे मी मागे कुठे राहिलो म्हणून पाहत होती. तेवढ्यात मी त्यांना येताना दिसलो. जवळ आल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला आणि आम्ही पुढच्या प्रवासास सुरुवात केली. लहानपणापासूनच श्रींचे आणि माझे प्रेम तसेच दिव्यानुभव गुप्तच राहिले. माझ्याप्रती घरातील मंडळींनाही लहानपणापासून हा श्रीराम कोणीतरी विशेष आहे असे वाटत असे. गावातील मंडळीही अधूनमधून माझ्याबद्दल प्रशंसा करीत असत. पाच. हिंगण्यास असताना श्रींची खूपच आठवण झाली. गोंद गोंदवल्याच्या श्रींच्या समाधीवरच्या पादुका सतत डोळ्यासमोर येऊ लागल्या. त्या दिवशी रात्री एक स्वप्न पडले. स्वप्नातच मी एकटा पायी गोंदवल्यास पोहोचलो. गेल्याबरोबर सभामंडपातून धावतच बारा तेरा पायऱ्या उतरून समाधीला साष्टांग नमस्कार केला.
तेव्हा तिथे मी आणि श्रींचे समाधी व्यतिरिक्त कोणीच नव्हते. श्रींच्या चरणपादुकांवर डोके ठेवल्यावर एकाएकी मला गहिवरून आले आणि मी ओक्साबोक्शी हुंदके देऊन रडू लागलो. एवढ्यात तिथे एक गृहस्थ श्रींच्या दर्शनासाठी आले. ते अगदी गोरेपान असून पांढरे शुभ्र धोतर नेसलेले होते. डोक्याला विटकरी रंगाची जाड टोपी घातली होती आणि हातात माळ असून ओठ हलवून सतत जप चालू होता. त्यांनी तीर्थमंडपातच धोतर कपडे काढून पिवळ्या रंगाचे सोवळे नेसले आणि हातातली माळ गळ्यात घालून दर्शनासाठी गाभाऱ्यात आले. ते गाभाऱ्यात आल्याबरोबर समाधीतून श्रींची स्वारी एकदम प्रगट झाली. त्याबरोबर आम्ही दोघांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. श्रींनी त्या गृहस्थाच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्यांना दोन्ही हातांनी श्रींनी उठवले आणि माझ्याकडे पाहून ते म्हणाले, बाळ, हे गृहस्थ आणि मी आम्ही दोघे एकच आहोत, यांना नमस्कार कर. असे म्हणून श्री अदृश्य झाले. तेव्हा श्रींच्या आज्ञेने मी त्यांना नमस्कार करू लागलो तर ते पाठीमागे सरकू लागले. सरकता सरकता ते पायऱ्यांवरून तसेच उलटे वर चढून सभामंडपात आले आणि तेथे खाली मांडी घालून बसले. त्यांच्यासमोर एक छोटीशी पेटी होती. पेटी उघडल्याबरोबर समोरच श्रींचे चित्र होते. त्यांना नमस्कार करून त्या चित्रावर श्रींच्या पायांना हात लावून म्हणाले, आता नमस्कार कर, मी आणि श्री दोघे एकच आहोत. त्यांना स्वप्नातच मी साष्टांग नमस्कार केला आणि त्यांच्याकडे पाहू लागलो. तेव्हा ते हसले आणि म्हणाले, बाळ, मला नंतर भेट, माझे नाव तात्या आहे. नंतर मला एकदम जाग आली आणि तेव्हापासून हे तात्या नावाचे गृहस्थ कोण आहेत ही तळमळ लागली. हा स्वप्नातला प्रसंग आठवून त्या गृहस्थाबद्दल मनात एक पूज्य भावना जागृत झाली. त्यांना आपण लवकर भेटू, पण त्यांचा पत्ता काहीच माहिती नव्हता, त्यामुळे इच्छा असून भेटू शकत नव्हतो. त्या गृहस्थांचा चेहरा जवळजवळ श्रींच्या सारखाच दिसत होता, थोडासा किंचित फरक वाटत होता. सहा. बहुतेक मे महिना असावा. आम्ही सगळे सुट्टीवरच होतो. शाळा सुरू होण्यास बरेच दिवस अवकाश होता. एकदा आई म्हणाली, उद्या आपण सर्वजण गोंदवल्यास जाणार आहोत.
तेव्हा आम्हा सर्वांना खूप आनंद झाला. ठरल्याप्रमाणे सकाळी आमची दिंडी गोंदवल्यास निघाली. आमच्या सर्व भावंडांना गोंदवलेस जायचे म्हटले की खूप आनंद व्हायचा, कारण एक सद्गुरूंचे दर्शन, दुसरी गोष्ट म्हणजे तेथे जेवायला घरच्यापेक्षा चांगले मिळे. घरी भात क्वचितच सणावारी मिळत असे. गोड शिऱ्याचे दर्शन फारच कमी होत असे. नेहमीप्रमाणे ही दिंडी हळूहळू पुढे सरकत होती. मधून मधून मी श्रीराम जयराम जय जयराम मोठ्याने म्हणत असे. माझ्या मागे सर्वजण म्हणत असत. रस्त्याने कुठे पिण्यास पाणी मिळत नसे. चार पाच किलोमीटर चालल्यानंतर पिंगळजाई देवीचे स्थान लागते. तेथे मात्र तळ्यामध्ये पाणी पिण्यास मिळत असे. तेथून पाच सहा किलोमीटर चालल्यानंतर श्रींच्या समाधी मंदिराचा कळस दिसतो. कळस दिसल्यावर तिथून पुढे प्रवासाला गती जोरात मि मिळत असे. श्रींचे समाधी मंदिराचे परिसरात शिरताना मनस्वी खूप आनंद होत असे. आमची ही बहीण भावांची दिंडी सभामंडपात येऊन पोहोचली. श्रींच्या समाधी मंदिराच्या म्हणजे तळघराच्या पायऱ्या भराभर उतरून आम्ही सर्वजण खाली दर्शनास आलो. तेथे दर्शन घेताना त्या स्वप्नाची तीव्रतेने अगदी ताजी तवानी आठवण झाली आणि तेथे मी तात्यांना पाहू लागलो. तेव्हा तिथल्या पुजाऱ्यांनी विचारले, काय रे, काय पाहतोस? त्यावर मी म्हणालो, तात्यांना पाहतोय. तेव्हा ते म्हणाले, तुळशी वृंदावनाजवळच्या खोलीत राहतात. लागलीच मी त्या ठिकाणी पोहोचलो. तर तिथे बरीच मंडळी दाटीवाटीने एकमेकांच्या गुडघ्यांना गुडघे लावून मांडी घालून बसली होती. त्यामधूनच मी टक लावून पाहिले तर काय, तेच ते तात्या समोर पेटी घेऊन बसले होते. त्यांना पाहिल्यावर मला खूप आनंद झाला आणि मी त्या गर्दीतूनच पुढे सरसावलो व थेट तात्यांच्या समोरच उभा राहिलो. त्यांच्यासमोर डोके टेकून नमस्कार केला. तेव्हा मजकडे पाहून स्मित हास्य केले आणि म्हणाले, बाळ, कसे काय चालले आहे? मी सांगितले, उत्तम आहे. तेव्हा ते म्हणाले, असेच अखंड नामस्मरण चालू ठेव, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. आणि पुढे म्हणाले, लौकिक शिक्षणापेक्षा अलौकिक विद्येत तू यशस्वी होशील. श्रीराम. आज आपण इथेच थांबूया. पुढचा भाग उद्या. हरिओम तत्सत.